अरे तुम्ही कर्मचाऱ्याचं किमान वेतन ठरवताना 18,000 रुपये ठरवता,
प्रांजल, तू बटन दबा ना, बटन बंद कर देगा.
ये.
हाँ.
मग मजुराचं शेतकऱ्याचं किमान वेतन ठरवा ना. त्याच्याही पोटाला भूक लागतं, त्यालाही खायला पाहिजे, त्याच्या अंगात रक्त आलं पाहिजे. मग तुम्ही आमच्या शेतकरी शेतमजुराचं किमान वेतन का ठरवलं नाही 75व्या वर्षामध्ये? कलेक्टर 2.5 लाख रुपये महिना घेते आणि आमदार आले 2.5 लाख भेटते. काम काय?
प्रांजल, तू उधर जा ना, इधर क्यों घुस रहा है तुम यार?
त्या मानानं अंगणवाडी सेविका किती काम करते बिचारे.
अरे यार सर, तुझे प्रॉब्लम होता है यार, मैं किधर खड़ा हूँ देख तो.
म्हणजे जे जे लहान लहान घटक आहे ना, या ठिकाणी
काय इथे यार आपलं वागतं
बटन बंद हो गया वहाँ
उपाशी मरतात.
यार.
पे, मालूम क्या?
तो मंत्रालयातला सचिव, अर्धे सचिव तर रोज कमिशन खाल्ल्याशिवाय फाईल समोर करत नाही. त्याला पगार भरपूर आहे हो, मंत्रालयात आहे, पण तो मंत्र्याच्या मतानं किती ऐकते मला माहित नाही. अनेक उदाहरण सांगता येईल मला. ही सिस्टीम बदलावाची वेळ आलेली आहे. आणि एवढी तफावत असते का? मी साधं सांगितलं मागच्या वेळेस का गावातल्या लोकाले, म्हणजे माझं गाव एक बोर्ड गेली का शहर लागतं आणि एक असा रस्ता गेला ना तर गाव लागते. इथं घर बांधलं नाही गावात तर 1,36,000 भेटते आणि शहरात बांधलं ना बाजूनं तर 2,50,000 भेटते. केवढी हरामखोरी आहे, किती नालायकी आहे, काय म्हणावं याला. म्हणजे 125 लिटर पाणी देतो आम्ही शहरवाल्याला आणि गाववाल्याला 55 लिटर देतोय. ह्या जातीवाद नवीन आहे. म्हणजे खरा जातीवाद ओबीसी, मराठा, धनगर, बौद्ध, माळी, तिकडे आदिवासी दिसतं, पण अंदरून दुसराच जातीवाद सुरू आहे.
अरे इधर.
अंदरचा जातीवाद काय? शेतकरी आणि कर्मचारी. हा नवीन जातीवाद निर्माण आम्ही ठेवतोय समोर. का हा जातीवाद काय करताय तुम्ही? अरे तुम्ही कर्मचाऱ्याचं किमान वेतन ठरवताना 18,000 रुपये ठरवता,
प्रांजल, तू बटन दबा ना, बटन बंद कर देगा तुम.
ये.
हाँ.
मग मजुराचं शेतकऱ्याचं किमान वेतन ठरवा ना. त्याच्याही पोटाला भूक लागतं, त्यालाही खायला पाहिजे, त्याच्या अंगात रक्त आलं पाहिजे. मग तुम्ही आमच्या शेतकरी शेतमजुराचं किमान वेतन का ठरवलं नाही 75व्या वर्षामध्ये? ते एक वेतन ठरवून आम्हाला भाव नाही पाहिजे. 45,000 कोटी फक्त पेन्शनवर खर्च करतो आम्ही. पेन्शनवर किती लोकांसाठी? 10 लाख लोकांसाठी. आणि 5 कोटी शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही वर्षाला 30,000 कोटी खर्च करतोय. आता 10,000 कोटी वाटप होऊन जाईल. तुमचे कांदा गेला आणि सोयाबीन गेलं आणि हे गेलं, पण लुटलं किती त्याचा हिशोब दिला पाहिजे ना सरकार. हे कोणी बोलत नाही. आम्ही बोललो तर तुम्ही म्हणता सत्तेत असून असं कोण बोलता, म्हणजे तुम्ही आम्हालाही चूप करताय. हे बरोबर नाही, आम्हाला बोलू देत जा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.